नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन येणार आहोत, जे की भाजी विक्रेत्यांचे आयुष्य कसे असते, त्यांचे काय प्रश्न असतात ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर आता आपण जाऊया भाजी विक्रेत्यांकडे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत new sangvi येथील bhaji vikrete काटेपुरम चौकात आलो आहोत. आज आपण त्यांचे प्रश्न जाणून घेणार आहोत. तर आता आपण त्यांना प्रश्न विचारूया. तर मला सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नाव नरेश.
नरेश सर. तर सर, आपला पहिला प्रश्न, तुम्ही कधीपासून हा व्यवसाय करता?
आता कमीत कमी 15 ते 20 वर्ष झाले हा व्यवसाय करताना.
15 ते 20, अरे वा, भरपूर झाले.
हो.
तर मग या क्षेत्रात काय काय अडचणी असतात?
या क्षेत्रात ट्रान्सपोर्टच्या अडचणी असतात, वाढती महागाई आणि दुसरं म्हणजे नेणे आणणे ही.
बरं, ट्रान्सपोर्टेशनचा मोठा प्रॉब्लेम.
बरोबर आहे. हो.
बरं, तर पुढचा प्रश्न आहे आपला, तुम्हाला हा माल डायरेक्ट शेतकऱ्याकडून येतो की व्यापाऱ्याकडून?
नाही, व्यापाऱ्यांकडून येतो हा माल.
व्यापाऱ्याकडूनच येतो. बरं, तर पुढे जाऊयात आपण. भाज्या ताज्या राहाव्या म्हणून तुम्ही काय काय नियोजन करता?
भाज्या याच्यावर पाणी मारणे, ओली पोती ठेवणे वगैरे आणि ऊन न लागू देणे ही काळजी घ्यावीच लागते.
बरं,
लहान मुलांप्रमाणे जपावं लागते.
हो, अगदी बरोबर. तुमचं म्हणजे पुढचा प्रश्न आहे, डेली रुटीन कसा असतो, किती वाजता?
पहाटे 4 ते 5 वाजता मार्केटला जाणे, मार्केटातून भाजी खरेदी करणे, 7-8 वाजता येऊन दुकान लावणे आणि मग दिवसभर इथेच विक्री करणे, हाच आमचा दिनक्रम.
बरोबर, हो, अच्छा. तर आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. ऑनलाईन जसं आलंय की ब्लिंकिट, झेप्टो यांच्यामुळे तुमच्या ह्याच्यावर काही परिणाम होतो का?
हो, खूप सारा परिणाम झालेला आहे. जे पूर्वी ग्राहक दुकानावरती येऊन भाजी खरेदी करायचे ते आता ऑनलाईन घर बसल्याच ऑर्डर करतात आणि आता आमच्या शेजारी सोसायटी आहे, सर्वजण ऑनलाईनच ऑर्डर करतात.
हा, ऑनलाईनच ऑर्डर करता.
हो, त्यामुळे येणारा ग्राहक वर्ग हा फार कमी झाला आहे. बघा, हे निवांत वातावरण.
बरोबर आहे, बघू शकतो आपण सध्या निवांत आहे. तर पुढचा <clears throat> इथल्या प्रशासनाकडे तुमच्या काय मागण्या असतील? पुढचा प्रश्न आपला.
इथल्या प्रश्नाकडे मागण्या अशा असतील की बाबा की ग्राहकांना पर्यावरण जागृती करून कॅरीबॅग कमी वापरावी याबद्दलच जास्त सांगा बाबा, कॅरीबॅग कमी वापरा, घरून पिशवी आणा.
वा वा, छान छान, एक नंबर. तर पुढचा प्रश्न आहे, भाजी विक्रेत्याला आपण साधारणपणे फुटपाथावर किंवा गाड्यावर बघतो, त्याला हक्काची जागा भेटत नाही, याचं काय काय कारण असतील? म्हणजे एखाद्या चप्पल विक्रेता असेल तर त्याला फुल काचामध्ये बघतो आपण, पण
बरोबर आहे. भाजी हे भाजीला लोकांना हे शेतकरी प्रोडक्ट असल्यामुळे की लोक याला एवढं वॉन्टेड देत नाही की बाबा चला ही शेतकरी आणतो तर पुढे रस्त्यात चौकात बसतो विकतो, म्हणून याला असं की नाही बाबा की दुकानच घेणे आणि विकणे आणि पारंपरिकच चालू आहे.
भाव देत. हो, बरोबर. तर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या दिवशी जास्त ग्राहक असतात असं काय असतं का?
रविवारी विशेष गिऱ्हाईक असतो, कारण आजूबाजूच्या IT लोकांना या लोकांना सुट्टी असतात, मग रविवारी थोडी ओढ जास्त असते.
हा, रविवारच्या दिवशी. बरं, आपला आता शेवटचा प्रश्न आहे, या क्षेत्रात येणाऱ्या नऊ तरुणांना काय सल्ला द्याल, समजा जे हा व्यवसाय करू इच्छित असेल तर?
व्यवसाय तर हा चांगलाच आहे, पण ऑनलाईन जर तुम्हाला जमलं विक्री करायला तर हे जास्त उत्कृष्ट ठरेल.
ऑनलाईन जर जमलं.
हो, म्हणजे ऑनलाईन व्यवसाय करायला जास्त की बाबा दुकान घेणे, भांडवल गुंतवणे हे करण्यापेक्षा ऑनलाईनच तुम्ही जर विक्री केलं तर एकदम बेस्ट.
हो, अगदी बरोबर. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही सांगायचं का अजून?
म्हणजे आपल्या व्यवसायाबद्दल काही?
व्यवसाय तर चांगला आहे. शेतकऱ्यांच्या मालाला किंमत मिळवून देणे हाच आपला सर्वात महत्त्वाचा उद्दिष्ट.
महत्वाचा उद्दिष्ट आहे, अगदी बरोबर. शेतकऱ्याबद्दल अजून काय, म्हणजे त्यांच्या पिकाबद्दल काय सांगताल?
शेतकरी तर जीवतोड मेहनत करतो. आम्ही बाबा एका दिवसात आणतो, एका दिवसात विक्री करतो, पण शेतकरी माल उत्पादन करायला 2 महिने ते 6 महिने एवढा वेळ लावतो आणि सगळं मलई हा दलालच खातो.
लागतं, बरोबर. दलालच खातो म्हणजे, बरोबर आहे. तर धन्यवाद तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल. आपण बघू शकतो यांचे अंबिका Bhaji Shop आहे इथं काटेपुरम चौक इथे आहे.
ते नाव पण दाखवलं नरेश गायकवाड.
तर इकडं पण
इथे इथे कोपऱ्यात नाव आहे बघा, इथे.
हे आहे का?
हा.
हा, तर यांचं नाव आहे नरेश गारुडी, म्हणून तुम्ही इथे येऊ शकता. काटेपुरम चौकात फेमस इथं मोठा स्टॉल आहे त्यांचा. तर धन्यवाद मित्र. आपण आता पुढच्या एका नवीन भाजी विक्रेत्याकडे जाणार आहोत आणि त्यांचे पण म्हणणं ऐकून घेणार आहोत. तर चालतंय.